बेचं नाही, जरी पडले तरी मासं धरायचं. हाय तर. तर मित्रांनो नमस्कार. आज आपला फर्स्ट ब्लॉग आणि फर्स्ट ब्लॉग आपण एका स्पेशल जागेवर करायला चाललोय. आज आपल्या बरोबर आपली पूर्ण फॅमिली, आई आबा, आमचे भाचे गँग. आई कुठं चालली?
फिरायला.
कुठं चालली सांग की.
हसते काय?
फिरायला.
हसायचं नाही आता.
चला, जागेचं नाव सांगण्यापेक्षा डायरेक्ट जागा दाखवतो.
बाबा सगळं.
Bye bye. आमच्या टीम मध्ये आज नवीन गिरायक आले.
नाही जायचं आपण डीएम शेटकडे जायचं.
आणि इथं गोल्याला न्यायचं नव्हतं, हे काय गोल्याला माहीतच नव्हतं, त्यामुळं गोल्या आता फुगून बसलाय.
इकडे गोल्या बाय बाय.
तो काय आम्हाला बाय बाय करायला पण तयार नाही.
ए गोल्या बाय. गोल्या, ए बाळा इकडे बघ. गोल्या बघ. चला. ए कुठे चाललोय आपण?
अकलूजला फिराय
कशाला? काय फिराय?
बघायला तर
काय बघायला?
गार्डन. आता कसं काय माहिती मामा परत दंड भेटते. पण आता कुठं दिसणार आहे या?
आणि त्याच्यानंतर लोणंदमध्ये अजून 2 जणांना उचललं, आमचे 2 बाचे सौरव आणि पिंकी.
हे आपले नवीन जोडीदार.
माग बसा.
लय पवायचं नाही काय, बुडशी बिडशील. आणि हात सोडू नको आबांचा. बॅग दर गमशी बिमशी इथं कुठंतरी हरवली तर कुठे शोधायचं तुला.
आणि एकदाच गेटवर पोचलो सयाजीराजे पार्क अकलूजमध्ये.
999 रुपये तिकीट आहे आणि चाइल्डसाठी 699 रुपये तिकीट आहे. त्याच्यामध्ये आपण तुम्हाला water park, boating, amusement park, children park, adventure park with swimming costume आणि वन टाइम फूड पण याच्यामध्ये तुम्हाला येतं.
मित्रांनो अडल्टसाठी 999 आणि चाइल्डसाठी 699 रुपये तिकीट आहे. आपलं तिकीट तयार आहे, चला. सर आपलं नाव काय? आपल्याला आज माहिती देण्यासाठी नाव प्रतीक काटे आज आपल्याला माहिती देणार आहे सर.
प्रतीक काटे. प्रतीक काटे. काटे.
आणि आपल्याबरोबर अख्खा दिवस हा पार्क फिरवून दाखवणार आहेत.
मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण बोटिंग करणार आहे. चला.
आणि आता बोटिंग करायचंय तर सगळ्यात महत्त्वाची आहे सेफ्टी. आणि या पार्कमध्ये येण्या जाणाऱ्या प्रत्येकाच्या सेफ्टीचं खूप काळजी घेतली जाते.
डन.
पण असेल वहिनी.
खोल बरंच आहे, बुडू शकते तू.
डबल बसते तुमच्या एवढी डबल. जॉकेट त्याच्यासाठी तर असतंय.
बेयचं नाही, जरी पडले तरी मासं धरायचं.
कशाला भीती का? मासं लय मोठं आहे. काय त्याच्यात?
हाय तो
हा, खरंच आहे.
आई, संध्याकाळचं कालवण होईल आपलं, घेऊन टाक.
पक्षी त्याच्यासाठी तरी बाहेर गावून येतील.
हा ना,
पक्ष्यांचं पण घ्यायचं.
हा ते माशांसाठी झाल्यात ना
हो, बाहेर गावून येते सीझनला फक्त असेल.
मॅडम. मोजून नेन मोजून आणा म्हणाव त्यांना, एखादं पाडू नका. कसं का
बोटिंगला सुरुवात झाली आणि थोड्याच वेळात ड्रायव्हरनं एक असा झोल दिला. सगळ्यांना भीती वाटली होती, पण कुणी चेहऱ्यावर दाखवली नाही.
आय, भीती वाटते का?
नाही वाटत का?
कसं काय वाटतंय? कसं वाटतंय? Bye bye.
एकंदरीत हा नजारा आहे ना डोळ्यांनी टिपण्यासारखा होता. नादच खुळा.
हळू.
आमची बोटिंगची ऍक्टिव्हिटी संपली. खरं तर उतरवत नव्हतं, पण बळजबरीनं आम्हाला उतरवलं गेलं, कारण आम्हाला पुढच्या पण ऍक्टिव्हिटी बघायच्या होत्या.
आय, कसं काय वाटलं?
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं.
हा, आता काय माहित, त्यांना विचारू की आता कुठं? अच्छा, खेळण्यांकडे जाऊयात आता. आणि आबांना इथं त्यांचा जुना मित्र भेटलाय. राम राम पाहुण. पाहुण बोला ना तर. मला पण आता कळलं याला कोलंबस म्हणतात. हा, हॅलो.
आता आम्ही या फिरणाऱ्या पाळण्यात बसलो बरं का. तसा आगावपणाच केला व्हायच, पण ही शहाणी आणि हुशार माणसं, आमचा आई आबा आणि आमचे काय बाचे, तिकडे लांब बसून आमची मजा बघत होते. बघा कसे बाय बाय करतात. Bye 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 bye. अगं असं खरं तर आम्ही पचतावलो, कारण काय आमचं डोकं फिरलं या पाळण्यात बसून. आरा रा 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 रा.
तुम्हाला बसायचं का? आम्ही आता फिरलो त्यात.
नको बाबा.
आवले आ लागले ते आता.
एकला जेवायचं.
नाही, तसं काय, सकाळी 11 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालू असतं म्हणजे.
कुठं आहे जेवण?
दादा, जेवणाचा टाइम काय असतं?
जेवणाचं सकाळी 10 ते संध्याकाळी 6.
संध्याकाळी 6. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत चालू असतं जेवण, कधी पण जेवायचं.
कुठं आहे?
पलीकडे एवढा आता एवढा एक पाळण्यामध्ये बसू आणि जाऊ.
आकाशी पाळण्यात सगळ्या टोपला गेल्यावर खाली जे नजारा दिसत होता का नाही, आरा फर्स्ट क्लास, एकदम खतरनाक. आणि त्यातनं वर आबाजी काय मजा बघत होतं पाहुणाऱ्या माणसांची, एक एक डुबू डुबू पडत होतं. आबांना नुसतंच हसायला येत होतं.
आपल्या बऱ्याचशा ऍक्टिव्हिटीज झाल्यात आता बघून, पण सगळ्यांनाच भूक भरपूर लागली. पोटामध्ये कावळं ओरडायला लागल्यात, त्यामुळे आता आम्ही जेवायच्या दिशेनं चाललोय. चला आई साहेब, कुठे गेली? हा चला चला चला
आणि ह्यो सयाजी पार्कचा डायनिंग हॉल बरं का.
जेवायला.
आत गेल्या गेल्याचं असं जे फील झालं ना, जणू काय एखाद्या मोठ्या मॉलमध्ये आलोया. खतरनाक. हे एवढे मोठे टेबल, एवढ्या खुर्च्या, आणि जणू काय खरोखर गार्डनमध्ये बसल्यासारखंच. वरनंही नुसतं कारंजे सोडलं होतं. उन्हाळ्याचा अजिबात त्रास नाही, काय खायचंय तेवढं खा पोटभर. पाळण्यातनं फिरून फिरून आणि त्या सगळ्या इकडे तिकडे उड्या मारून अशी जी भूक लागली होती, टाक म्हणलं पुरीवाल्याला 2च्या जागी 4 पुऱ्या. आग ग ग ग ग ग. आता मग काय, फॅमिली बरोबर बसून फक्त वाढायचं राहिलं होतं. एक मोठा टेबल गाठला आणि असं सगळ्यांनी आपापलं ताट मांडलं पुढं, आणि जे काय वाढायला सुरुवात केली, अजिबात इकडे तिकडे बघणे भानगडच नाही. जेवायच्या जागी बी फॅन कमी, पण वरनं पडणारं कारंज एक लय भारी सुख देऊन जात होतं. उन्हाळ्याची अजिबात चिंताच नव्हती.
तुम्हाला जर कंटाळा आला ना तर तिथं रेस्ट रूम आहे, झोपू शकता.
मित्रांनो, इथली सिस्टम एवढी आवडली ना, मी आता आई वडिलांबरोबर आलोय, वयस्कर येते. यांना जर कंटाळा आला तर इथं रेस्ट हाऊसची सुद्धा सोय आहे, म्हणजे आराम करू शकतात ते, झोपू शकतात निवांत. लय भारी. चला.
आता उन्हातानाची वेळ होती, ती वॉटर पार्कमध्ये जाऊन राडा करायची. पण ही वयस्कर मंडळी तिथे येऊन काय करणार बरं? पण पार्कमध्ये या लोकांसाठी झोपण्याची अगदी लय एक नंबर नुसतं AC मध्ये सोय होती. त्यांना तिथं सोडलं आणि आम्ही आलो इकडं वॉटर पार्ककडं. काय ती गर्दी न काय ती खतरनाक सगळं. और असली मजा तो अब आएगा बेडू, देखो. <laughs> पिंकीला काय माहित नव्हतं बरं का वरनं आल्यानंतर कसं काय होतं ती, आणि आल्यानंतर तिला समजलं नक्की काय अवस्था होती. परत ती हानवेगार गेली नाही परत वर. आता वेळ होती वेव पूल मध्ये झिंगाट व्हायची आणि डीजेवाला तर अशी दर्द भरे गाणे लावत होता, हे नादच खुळा.
मित्रांनो, सकाळपासून आपण या सयाजीराजे पार्क मध्ये फिरतोय, एकदम खतरनाक फील आलं बरं का. आणि ते ऍडव्हेंचर लँड मध्ये जर काय सांगायचंय, तुम्ही हॉलिवूडची एखादी मूवी बघताना जो फील येतो ना, सेम तो फील आलाय. काय ते रिअलिस्टिक पाऊस, म्हणजे आपण ज्या प्रकारचे रिअल व्हिडिओ बनवतो ना त्या प्रकारचं रिअल काम केलंय त्यांनी आतमध्ये. खतरनाक, अंगावर काटा येतो कधी कधी. हे असं फक्त बघून चालणार नाही बरं का, एकदा तरी या पूर्ण सयाजीराजे पार्क बघा आणि त्यातली यात महत्वाचं हे ऍडव्हेंचर लँड खतरनाक. तर नक्की या, कारण 10 दिवसात फिरून तुम्हाला जेवढा आनंद भेटणार नाही ना तेवढा फक्त एका दिवसाच्या या ट्रिपमध्ये किंवा तुम्ही इथं जो काही एन्जॉय कराल तेवढाच भेटणार आहे. तर नक्की या. चला.
तिथं फिरत असताना आपल्याला बरेच आपले फॅन फॉलोइंग भेटले बरं का. सगळ्यांच्याच काय प्रतिक्रिया जाणून घेता आल्या नाहीत, पण काय असे झाले कॅप्चर.
नाही, सपोर्ट आहे, त्यामुळे तर तुम्ही आता बीडचे, आम्ही सातारचे, तुम्ही आम्हाला ओळख देताय, त्याच्यामुळेच आहे ना.
तेच मोठं भाग्य बनायचं.
चला साहेब.
चला चला चल चल पिंकू चल पिंगड्या चल.
आणि आता वेळ होती रेल्वे प्रवासाची. चला अकलूज अकलूज अकलूज, सयाजी पार्क अकलूज.
मला नाही हो जागा. थांबा. काय असू दे. चला लोणंद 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 लोणंद.
एवढं झाल्यावर आम्ही परत तिथल्या तिथं आपलं फिरायला लागलो. ही ॲडव्हेंचरस लँड इथं एंड होतो बरं का. आणि त्याच्यानंतर त्या दादाने ना आम्हाला परत एकदा त्या पाळण्यांकडे नेलं. ह्यो सगळ्यात डेंजर पाळणा, जी का गरा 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 फिरायला लागला की आपलं डोकं बी गरा गरा फिरायला लागलंच म्हणून समजा. आणि त्यातली त्यात ते फिरवणाऱ्यानं याचं स्पीड वाढवलं की विषयच संपला, माणूस हँगच होऊन जातोय बघा.
काय झालं? कोण म्हणलं? धन्यवाद.
या ठिकाणी पण आपल्याला एक आपला बिग फॅन भेटला बरं का. इथं चिव्याचा प्रयत्न चालू होता आणि खरोखरच तिचा प्रयत्न यशस्वी झाला हो. नाहीतर मी दोनदा प्रयत्न केला आणि असं जी थोबाडाव पडलो, <laughs> त्यामुळेच मी तो रेकॉर्ड केलेला व्हिडिओ टाकला नाही या ब्लॉगमध्ये. त्याच्यानंतर ही एक ॲक्टिव्हिटी बघितली बरं का, सगळ्यात डेंजरस ॲक्टिव्हिटी. म्हणजे रूळ होता आणि रुळावरून ही गाडी सोडली जाते. असली खतरनाक गाडी. नंतर नंतर आमचा आम्हाला कॅमेराच धरायचा सुधारा नाही. आम्ही म्हणलं सगळ्यात पहिल्यांदा आपली सेफ्टी महत्त्वाची. कॅमेरा हाय असा सोडला आणि स्वतःला स्वतःच सावरलं, नाहीतर चेंडूसारखं इकडलं तिकडं उडून पडलो असतो आम्ही. खतरनाक.
हा? हत्ती.
आता मात्र आमची अवस्था खरंच बेकार झाली बरं का, कारण ही ॲक्टिव्हिटी होतीच तशी. काय म्हणे हॅमर हॅमर, ते एक असं हातोड्यासारखं होतं, ते डायरेक्ट असं वर जायचं, म्हणजे खाली मुंडीन वर पाय. हरा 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 हरा, माणसाचं पार हाल होते ह्याच्यात. जर तुमचं तुमच्यावर कंट्रोल असेल तरच बसा बरं का, नाहीतर आर आर आर. माझी अवस्था तुम्हाला दिसेल याच्या पुढं व्हिडिओमध्ये, नक्कीच बघा आणि तुम्हाला कळेल, मग तुमचं तुम्ही ठरवा बसायचं का नाही.
मेंदू जागेवर आणण्याची सोपी पद्धत बरं काही, गुडघ्यातला मेंदू जागेवर आणण्याची सोपी पद्धत.
काय झालं मामा?
बाबा आता नाही पाण्यात बसायचं कुठल्याच, लय ओव्हर झालंय.
आणि आता खरंच कुठल्या पाळण्यात बसायची इच्छा राहिली नव्हती बरं का, त्यामुळे निवांत इकडं आलो आणि बसलो या गार्डनमध्ये हुदडं घालत. इकडं शाळेतली लहान पोरं आलेली सगळी काय ना काहीतरी खेळत बसली होती, त्यांच्याकडे बघून जरा बरं वाटलं. आणि आता आमची घरी जायची वेळ झाली होती. बहुतेक ही बदकं आहेत ना आम्हाला टाटा बाय बाय करण्यासाठी आली असं वाटलं. कसे बघतात आमच्याकडे बघा.
भांडायचं नाही, इकडे बघ, हे बघ धर.
ही पोरग का नाही लय उशीर लावतं. चला.
आमच्या आईला सांगितलं होतं तिथे जेवाने, तरी बी संग भाकरी घेतली होती काळजी पाय, ती राहिलेली आता टाकली यांच्या पुढं, बघा कशी खाते ती.
तर सकाळपासून आज सयाजीराजे पार्क मध्ये फिरतोय, भरपूर ऍक्टिव्हिटी तिथं, म्हणजे फिरून फिरून अगदी कंटाळा आलाय. आता कधी एकदा घरी जाऊन झोपतोय असं झालंय. एक नंबर पैसा वसूल सगळं इथं. तुम्हाला कसं काय वाटलं?
एक नंबर एक.
खरोखर जर तुम्हाला जीवनाचा आनंद घ्यायचा असेल एका दिवसात तर सयाजीराजे पार्कला नक्की भेट द्या, नक्कीच आवडेल. चला चला.
अकलूज.